एन डी एसोबत राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. राजू,
नाही, असं आहे की तुम्ही आणि प्रकाश आंबेडकर तुमच्या वयामध्ये काय दोन पाच वर्षांचं अंतर असेल, पण तुमच्या दोघांचं सगळं राजकारण एका पॅरलली जाताना महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. तुमच्या दोघांचेही स्वतंत्र पक्ष, दोघंही दलित राजकारण मोठ्या प्रमाणात आजपर्यंत करत आलात. तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रात असेल किंवा केंद्रामध्ये असाल, सत्तेमध्ये आहात, तुमच्याकडे सत्ता आहे, तुमच्याकडे आहे, पक्षाकडे किती आहे हा वेगळा भाग. पण आत्ता या इलेक्शनमध्ये असं दिसलं की वंचितच्या मागं सगळी महाविकास आघाडी त्यांनी आपल्या बरोबर यावी याच्यासाठी आटापिटा करत होती. तर आता असं झालंय का की त्यांचं संघटन, त्यांचा पक्ष हा अशा अवस्थेत गेलाय की ज्यामुळं महाविकास आघाडीला त्यांनी यावं यासाठी आटापिटा करायला लागतोय, पण तुमची स्थिती आता तशी उरलेली नाही. कदाचित तुमच्या पक्षाच्याकडनं ज्या अपेक्षा होत्या त्या तसं आता उरलेलं नाही किंवा तुम्ही आहात आपल्याबरोबर हे गृहीत धरलं गेलेलं आहे. अशी ही जे दोन पक्षांची ही जी स्थिती आता दिसतीये तर त्याच्याकडे तुम्ही कसं बघता? खास करून तुम्हाला काही मिळालेलं नाहीये हा एक भाग, आणि दुसरीकडे प्रकाश आंबेडकरांसाठी आजही पायघड्या घालतंय महाविकास आघाडी.
आता त्याच्यामध्ये असं आहे की <clears throat> प्रकाश आंबेडकरांनी आपल्यासोबत यावं अशी जरी महाविकास आघाडीची इच्छा असली तरी प्रकाश आंबेडकर हे धूर्त राजकारणी आहेत. प्रकाश आंबेडकर हे हुशार राजकारणी आहेत. ते बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत आणि त्यांच्याबद्दल आपल्याला आदर आहे. मी काही त्यांच्या विरोधामध्ये कधी बोलत नाही आहे. जरी आमचे गट वेगळे असले तरी त्यांचं काम त्यांनी करावं, माझं काम माझं करावं. ऐक्यासाठी मी अनेक वेळेला माझी भूमिका मांडलेली आहे की जर ऐक्य होत असेल तर बाळासाहेब आंबेडकरांनी अध्यक्ष व्हावं, पण ते काय होत नाही, कारण समाजामध्ये परिस्थिती अशी आहे की खालूनच ऐक्य होणं आवश्यक आहे. तर खालच्या लोकांचा आरोप आहे की वरचे लोक एकत्र येत नाहीत, पण वरचे लोक एकत्र जरी आले तरी खालचे लोक सगळे एकत्र येत नाहीत. रोज एखादा पक्ष स्थापन होतो, रोज कोणी इकडे जातो तिकडे जातो, अशी परिस्थिती आहे. पण ठीक आहे, आता ऐक्याचा विषय जर जाऊ दे, ऐक्य काय ते होत नाही. आणि जरी ऐक्य झालंही तरी आंबेडकरी मतावर आम्ही निवडून येणं अत्यंत अशक्य आहे. इतर समाजाची मतं मिळाल्याशिवाय आम्ही निवडून येत नाही. आणि माननीय प्रकाश आंबेडकरांचा प्रयोग अत्यंत चांगला आहे, म्हणजे वंचित समाजाला एकत्र आणून त्यांना सत्ता मिळवून देण्याचा प्रयत्न करणं हे त्यांचं अत्यंत चांगला व्हिजन आहे. परंतु मतं खाऊन एक माणूस निवडून येत नाही आहे. मागच्या निवडणुकीमध्ये त्यांना त्रेचाळीस लाख मतं लोकसभेमध्ये मिळाली, पण एक माणूस निवडून आला नाही. त्यामुळे मागच्या वेळेला आमच्या ऐक्यामध्ये असं झालं की आम्ही सगळे नाईन्टी फायमध्ये एकत्र आलो आणि तिसऱ्या आघाडीसोबत युती करून आम्ही अकरा जागा लढलो लोकसभेच्या. नाईन्टी आम्ही नाईन्टी सिक्समध्ये आणि अकरा जागा लढलो, पण आम्हाला सिम्बॉल मिळालं. म्हणजे मी ईशान्य मुंबईमध्ये मी उभा होतो, तिथं मला दोन लाख पंचवीस तीस हजार मतं मिळाली. गुरुदास कामती त्या ठिकाणी काँग्रेसचे उभे होते आणि आम्ही दोघे हरलो आणि प्रमोद महाजन तिथे निवडून आले. तर तिकडे प्रकाश आंबेडकर अकोल्यामध्ये एक लाख अडुसष्ट हजार मतं होती. गवई साहेबांना अमरावतीमध्ये त्यांना दीड पावणे दोन लाख मतं होती. तर असे सगळी मतं मिळून आम्हाला पक्षाला सिम्बॉल मिळेल एवढी मतं मिळाली आणि उगवता सूर्य हा हे सिम्बॉल आम्हाला मिळालं. पण उगवता सूर्य सिम्बॉल मिळालं, पण ते उगवता सूर्य कधी मावळला हे काय सांगता झालं नाही. म्हणजे उगवलेला सूर्य हा एकदम तळपत तळपत राहायला पाहिजे होता. पण आम्ही नंतर तरी आम्ही अडीच तीन वर्ष एकत्र होतो. पंच्याण्णवमध्ये आम्ही ज्या वेळेला एकत्र आलो तर त्यानंतर शहाण्णवची निवडणूक लढलो आणि नंतर मग म्हणजे काँग्रेसला अलायन्स.